नमस्कार, Tech Marathi Raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राष्ट्रीय सहकार धोरण लागू, शेतकऱ्यांसाठी पुन्हा मोठी घोषणा. राष्ट्रीय सहकार धोरण सन 2025, प्रत्येक गावात स्वच्छ व हरित ऊर्जा, सहकारातून पर्यावरण पूरकतेकडे वाटचाल. आता शेतकऱ्यांच्या शेतातच सौर आणि पवन ऊर्जेची निर्मिती होणार. सेंद्रिय शेती, नैसर्गिक शेती आणि कृषी वनीकरण यांना सहकारच्या माध्यमातून चालना मिळणार. नापीक जमीन सुपीक होईल. प्राथमिक कृषी पतसंस्थेची PACS संलग्न शेतकरी होणार हरित क्रांतीचे शिल्पकार. दुग्ध सहकारी संस्थांमार्फत बायोगॅस निर्मिती गावागावात पोहोचवली जाईल. IoT, blockchain, digital logistic यासारख्या अत्याधुनिक तंत्रज्ञानातून सर्क्युलर इकॉनॉमीच्या वर्तुळाकार अर्थव्यवस्था विचार केला जाईल असं सांगण्यात आलेलं आहे. आता 2 नंबरची अपडेट पाहूया. राष्ट्रीय सहकार धोरण सन 2025, विकसित भारताच्या उभारणीसाठी भक्कम पाया. डाळी, तेलबिया, मका आणि भरड धान्याच्या उत्पादनात वाढ करून अन्न स्वावलंबन सुनिश्चित होणार. सहकारी साखर कारखान्यामध्ये इथेनॉल निर्मितीला चालना देऊन हरित इंधनास प्रोत्साहन. एक जिल्हा एक उत्पादन योजनेशी सहकारी संस्थांना जोडून निर्यात वृद्धीस चालना. मध, मसाले, फुले, मशरूम यासारख्या ग्रामीण उत्पादनाच्या क्लस्टरद्वारे रोजगार निर्मिती होणार. गावागावातून जागतिक बाजारपेठेपर्यंत सहकाराची घोडदौड. भारताची नवी घोषणा, सहकारातून समृद्धीकडे. आता 3 नंबरची अपडेट पाहूया. 3 नंबरची अपडेट ही अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. राष्ट्रीय सहकार धोरण सन 2025, सहकारांचा संकल्प आता प्रत्येक गावात, प्रत्येक युवासोबत. सहकार क्षेत्रासाठी आता स्पष्ट, संरक्षित व गतिमान विकासाचा रोडमॅप उपलब्ध होणार. व्यावसायिकता, पारदर्शकता, शाश्वतता आणि सर्वसमावेश सहभागावर भर दिला जाणार. पुढील 10 वर्षात 6 मुख्य स्तंभ, 16 ठोस उद्दिष्टे आणि 82 धोरणात्मक कृतीच्या माध्यमातून ही उद्दिष्ट पूर्णत्वास नेली जाणार. सहकार चळवळीला आधुनिकतेची जोड देत लोकशाही मूल्यावर आधारित जन आंदोलन म्हणून पुढे नेण्याचा दृढ संकल्प. ग्रामीण भारताचे भविष्य बदलणारा हा महत्त्वाचा टप्पा असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता पुढे 4 नंबरची अपडेट पाहूया.
तर राष्ट्रीय सहकार धोरण सन 2025 भ्रष्टाचारमुक्त आणि अडथळामुक्त सहकाराच्या नवयुगाचा आरंभ. नोंदणी, दुरुस्ती आणि अवसायन यासारख्या प्रक्रिया आता अधिक सुलभ आणि गतिमान होणार. सभासदत्व, लेखापरीक्षण आणि निवडणूक व्यवस्थेत डिजिटल एकात्मतेमुळे पारदर्शकता येणार. समित्यांचे मानांकन, मूल्यमापन व वर्गवारीसाठी आधुनिक प्रणालीद्वारे विश्वासार्हता आणि पारदर्शकतेला चालना मिळणार. भारत ब्रँड अंतर्गत उत्पादनांना मिळणार नवसंजीवनी. एक राष्ट्र एक ब्रँड, सहकार क्षेत्राला मिळणार नवे रूप व नवे बळ. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी या चार मोठ्या घोषणा होत्या. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech Marathi Raghu YouTube चॅनेलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.